अरे अरे वाकल्या कायले हे
बाई आ अल यावल्या चिकण्या चिकण्या पुरी हाय
आणि ह्यानं आपल्याला अशी बोलवलं ना.
अशी बोलवला
छी, हा कायलं छी.
ए पोरीनो, मी माझी आलू घेऊन बघते.
आणि ताब कसा आलाय?
ही मावशी म्हणते दही घ्या दही,
ए काय बोलला तू? कुठला तुझा दही
अरे मेलीन नाही तर फटक्यात तिथपर्यंत दही काढला ना.
माल घ्या माल,
चांगला आहे ना?
आ
ताज ताज हळवलेलं लोणी घ्या लोणी.
अरे तू काय तू काय येली आहेस काय?
त्या पार्थला विचार हलवलेलाच येतो का ना?
अरे पाय कुठे गेला?
अरे पार्थ हो नाही, अरे हलवलेलाच येतो का नाही लोणी? मग तिला सांग बाबा हब.
मग तिला सांग.
मारतोय मेला. एक रुपया दोन रुपया, पेप्सी घ्या पेप्सी.
अरे त्याला सांग फटाफट मारतोय तू हातोय काय? पाच रुपये दहा रुपये चोकोबार. त्याची ए
घेताय का घेताय का त्याची कुल्फी, घेताय का घेताय का त्याची कुल्फी.
अरे ए मी काय म्हणतोय, तो बाकी काय घेऊ नको, त्याची बालकीशी कुल्फी आहे ती घेशील,
लय महागातली आहे ती.
ती फक्त त्याला देणार, त्याला पण नाही देणार. आलं तर त्याला पण नाही देणार, एकुलती एक काय. अरे
आ
मी काय म्हणतोय, आता आपण इथं आलेलो आहे बरोबर.
मग आता कुल्फी बोललं लगेच गालातली का नाही?
त्याशिवाय ना. ए मी काय म्हणतोय, आता आपण इथं आलेलो आहे, तुला करायचं काय?
आ मग मला का विचारतोस त्याला विचार,
ए
पेंद्या, वाकड्या, तुमच्या दोघांपैकी हुशार कोण आहे रे?
मी बोलवले तुला.
अरे
आ
बाहेर चुकलं का? तुमच्या दोघांपैकी हुशार कोण आहे रे?
तो तो उचल आहे. छी, तुला काय बोलवतोय तो मग मारणं लागतोय. ए आमचा वाकड्या उचल आहे.
आ
पटकन बोल, पटकन बोल.
तू बाजूला हो.
मी बाजूला हो.
मग आता तू कामाचा नाहीस, मग काय ढबू नाही तर थारा नाही.
का माझं कातं लागतं तुला? चल तिकडे.
आ तुला बोल
वाकड्या, त्या गवळीने फक्त एवढंच जाऊन विचार, तुम्ही आलात कुठे आणि जाणार कुठे, एवढंच तर विचारायचंय.
एवढाच मी एवढ्यासाठी तुम्हाला बोलवली.
बोलून
जा पटकन जाऊन ये.
नक्की येऊ. चाल तुला तिकडे उभा राहा. ए बाब्या सांगते मी ना, तू मधी मधी येऊ नको, आम्ही दोघा बघतावाय ना.
हा आता बाब्या कशाला पाहिजे? तुझा घे, तुझा घे, बघ तुझा बघ.
त्यांनी काय सांगितली नाही, जाऊन विचारून ये.
हा
तू माझ्या पाल्यान अर्ध्या पाल्यान यायचा, अर्ध्यात ना कलती मालायची, कळलं ना? चल तर मग.
अगं मावशी मी हाय.
अहो नवरदेव हाय.
अगं कुसला कांदा इकडं हाय.
अहो मी इथंच आहे.
अगं म्हातारे ए, मी इकडं हाय.
अहो इथंच आहे मी, इथंच.
अगं वासाडे तुझं कान कुचलं, मी इकडं हाय.
मारतोय मेल्या.
तुझं काय कानपूर लाईन गेले काय?
हे मेल्या, काहीतरी तुला वाटतं का रे?
मेली नाही तर एवढा प्रेमान तुला हाक मारताय.
असं होय.
तिकडं काय बघते? आता त्यांचा झाला.
ए,
टिकलं व टिकलं, जास्त लांब हो झाला, गरमी होते.
तिकडं काय बघते?
हा, कशाला रे आवाज दिला?
मी काय म्हणताय, तू आलीस कुठून आणि जाणार कुठं?
काय म्हणतोस? अय्या,
ए! खरं सांग. आई, आई, आई करू नको.
तुला काय झालं रे मेल्या?
मगाचपासून बघतोय नुसता. आय्या.
काय म्हणालास रे?
तू आलीस कुठून आणि जाणार कुठं?
आव.
मी आले कुठून,
तिकडं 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 माझ्याकडे नाही, माझ्याकडे त्याला.
आले कुठून आणि जाणार कुठे?
हा
इशीकडे चला ना कडे.
अला एवढी लोकांबद्दल तुला लाज बीज वाटते का नाही?
मी काय म्हणतोय, माझ्यापेक्षा तुला पार्क परवडेल, त्याला घेऊन जा.
मारतोय मेला,
अरे ए वाकड्या, अरे ती बोलली काय?
हा काय बोलली माहितीये ना?
इश्य चला नांगडे
मारतोय मेला.
आला म्हणून बोललो, माझ्यापेक्षा त्याला पार परवडल.
हे तुला बघायचंय मी आली कुठून आणि जाणार कुठे?
व कुठं
मग चल माझ्या बरोबर. मी आली कुठून आणि जाणार कुठे ते दाखवते.
येऊ काय?
दे हातामध्ये हात मेल्या.
काय देव मिली नाही तर असा पुढं बोल की. थांब झाला, हातामध्ये दे आता. हा हा
चांगलं धुवून देस.
नाही बरोबर आहे, चांगला झालाय.
अरे ए वाकड्या, अरे ह्याला काय झाला? जाताना सरळ गेला, मध्ये काय वाकला का काय?
अरे बोरिंगला पाणी आलाय का काय?
तू काय येडायस का तुला आहे? ती म्हैस त्याच्यावर चालली. ए वाकड्या, अरे हा मेला वाटतं.
ऐकाय बघ गेला. हे कार्ट्या जरा खराब.
काय झाला काय तुला बाबा मेला?
अरे
अरे सोटो,
छोटू इकडं इकडं इकडे इकडे.
अरे हाय सर कुठं? अरे सोटो, अरे आईला काय पाणी पाजाय बोलवतोस की काय? अरे तुझी आई हसते, तिला काय पाणी पाजाय बोलवतोय? चल तिकडे.
अरे हे पोला, हे त्या आईला काय पाणी पाजाय बोलवतोय?
गप इथं उभा राहिला तर लावण्या सोडून टाकी शेप. गप उभा राहा, चेप.
ए जरा उचलाय मदत. ए तिकडे जास्त लांब जाऊ नको, कान पण
ए बाबा ताट झालं.
तुला काय झालाय काय? गप बसतो काय? गप एकदम चेप.
अरे तास झाला काय?
मोठे येत नाही तर मोठ्या ह्याचा जातो.
ए पोरा, ए
अरे सोटो,
हाय हाय.
अरे आईला काय पाणी तापवाय बोलवतोयस?
अरे ए
काय रे, आईन दुखावटा पण दिला वाटत.
अरे ए अरे हा पोचवाय बसलाय, लोकांकडे धुकवता जमा करत येतोय.
तुला काय झालाय काय तिकडं आई आई करत होतोय?
ए तू जरा इथं शांत बस, त्याला जरा सरळ बघ काय ते मागणं पुन्हा सगळा घेऊन.
काय बघ त्याला. ते आता नुसता इकडं तिकडं नुसता उड्या मारतोय.
कुठं उड्या मारतोय बघू दे कसल्या.
तुला काय त्याला समजतो का नाही? हा, त्या आईला कशाला सारखा सारखा त्रास देतोस? ए, काय लावतो तुझा?
आहे आहे आपली
हा, मग काय पत्ता बघतोय? आहे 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 करतो.
एक पाय इथं ठेव.
ए, आता ते तुला पण सांगतोय, पटकन उठ, तुझा पण नाही.
अजिबात आता हलायचं नाही.
अरे बघता काय?
जरा उठवाय मदत कर.
ए, इथे तू आता तो नाही जाणार कुठं.
एकदम चेप.
मी त्याला आता सांगितलं, इथनं हल्ला तुझ्या सगळ्या फोडून टाकेन. अरे बोला ए, अरे ह्याला उचल. अरे पोरा जरा गप, तुझ्या नादात माझा घुंगरू चपाटला झाला, असा फुटका फुटका वाचलाय.
ए जरा उठवा नाही, उठवा नाही.
तू जरा जरा शांत बघ. ए त्याला उचल. अरे बाय, माझा आला का वाटलं? अरे ए, मला वाटलं माझा ह्याच्यात कसा गेला. काय काय
कांदे बटाटे
हा
अरे आता ह्याला विकाय पण निघालास. आला आतापर्यंत दुखावता जमा केला होता, आता विकाय निघाला. अरे ए, त्याची जरा नाडी बिडी बघ, बघ जरा.
काय रे? थांबा, नाडी बघतो. कुठली कुठली नाडी बघतोय?
मग तिथे पण असते.
काय बोलते?
आला काय तुला का कोण आहे?
अरे जिवंत आहे का नाही इथं बघतात.
अरे त्यानं आतापर्यंत तेवढीच नाडी बांधला नाही, त्याला कुठली नाडी बिडी माहिती.
ए घरात पण असाच करतो हा?
असं नसतो.
मग असा असतो.
आहे कसं वलटा घेते.
हा
तू पुढे हो, तुला लागल. अशी वलटा घेते, अशी वलटा घे. अरे बाबा उठला साला, झुकेगा नाही साला.
अरे ए पावलाय. अरे ए पकल्या, अरे काय झाला? अरे काय झाला माहितीये? जरा सांग याला इस्कलून.
तुझ्या पोरग्यान कार्याच्या चिठ्ठ्या पोचून मोकळा झाला होता.
अरे लोकांकडनं दुखवता जमा केला, लोका फक्त आता जेवा यायची बाकी राहिली होती. अरे अर्धा तुला वर पोचवला, हा तुझा पॉल. बाबा दुसऱ्याच्या भानगडीत पडू नको, हा एक आहे त्यालाच सांभाळ. अरे काय?
तुम्ही काय तुम्ही काय रामायण लावला?
अरे आज सुधीर बुधीर झालाय कशा?
अरे हा बघ, म्हणजे लांबा फुलं वाटते गीता.
आता काय झाला मग?
काय नाही
अरे मग तुला गेला होता तर झालं काय त्याच?
अरे मी तुला पाठवली होती कशाला?
अरे पातवली होती कशाला काय?
हा
त्या गवलणींच्या घोळक्यात शिरलो आणि त्या गवलणींच्या तोंडाकडं बघितला.
हा तोंडाकडे बघितलास?
माझ्या ह्या दोन डोळ्यांवर एकदम कालो काला आणि माझा हा हात कुठं गेला माझ्या मलाच माहित नाही.
हा बलबल. हा दुसऱ्या माल खाल्लस तू.
आलं मार खाल्लं तर खाल्लं, तिथं कुणीतरी कुठल्या म्हशीन कमलो पाय दिला ना,
हा माहित
त्याची तिथं जास्त कल सोसत होता मी.
हा
मग
मग त्या गवळ्याने विचारलंच काय?
आला आलदा वल जाता जाता आलो, हेनं तर शापच पोचवलं ना तुम्ही म्हणताव ना आता.
ये
ये काय आता हा
मी गाणं घे
मग आता शापच वर पोचवणार आहे.
बघ, आता इकाय निघाला होता, आता म्हणतो तुझ्या गाणं पण म्हणतोय. ए काय गाणं? गाणं घेतोय, घेऊ दे
घेतोय
घेतो.
मला, घेऊ दे, काय घेतोय तर घेऊ दे.
घे बाबा. हा घे. आता एक पाकली पडली, आता तिसरी पाड.
दोन झाल्या.
हा
लिंबुणीच्या झाडाखाली
अरे
मला बाकी सगळा समजला, पण गोट्या अशा कुठे खेळतात?
त्याच्या गोट्या अशाच खेळतात, आपल्या गोट्या ह्या अशा उलवतात. अरे अरे वाकल्या, मला समजत नाही, तू ज्या गोट्या आणायचास त्या गोट्या नक्की होत्या कुणाच्या?
हा हा हा
आलो पण ह्याच्या गोट्या एवढ्या मोठ्या.
अरे म्हणजे काय तुलाच काय?
आलं मला वाटला त्या तुझ्या गोट्या की का?
अरे माझ्या असत्या त्या कचारल्या असत्या, ह्याच्या कचारल्या एवढ्या खेळून मग म्हणून ता तुला
अगं नाही कावले आहेत ना.
अरे हे पेंद्या,
सांगतोय.
हा
हा
आजचे यजमान राजेंद्र शांताराम शिंदे यांचं मावशी नाव घ्यायचं आहे.
हा
राजेंद्र.
बाजूला हो ना मेल्या.
जरा सावकाश, हा त्याचा हितन भाल ये समजत का नाही?
तुझ्या हाताला काय खुजली नाही ना आली?
घेते बरं राजेंद्ररावांचं नाव.
चांगला घे, चांगला घे. हा हा
राजेंद्रराव, सत्यनारायणच्या महापूजेच्या निमित्ताने तुला माहित आहे राजेंद्रराव, सत्यनारायणच्या महापूजेच्या निमित्ताने जमली होती सारी भक्तांची दाटी आणि माझ्या लाडक्या सत्य राजेंद्ररावांचं नाव घेते या जमलेल्या साऱ्या रसिक प्रेक्षकांसाठी.
पूजा नाही आहे आज. मला काय करायचं घे.
हॅलो.
अरे हे वाकल्या.
त्याचप्रमाणे
पहिला चांगला घेतला नाही, पुढं
आजचे नवरदेव रुपेश यांचं देखील मावशी नाव घ्यायचं आहे. रुपेश.
घेते की मावशी नाव, पण माझ्या लाडक्या नवरदेवर ना हे तर स्टेजवर घेऊन येईन आणि तरच नाव घेईन.
बाई काय तो मुकडा बाई
बर, पहिलं माझ्या वहिनींचंच लाडक्या नाव घेते आणि मग माझ्या लाडक्या राजेंद्ररावांचं नाव घेते.
बाबा
काय बरं नाव
हाय हाय.
घेते बरं. रसिक हो, जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने.
आ
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने. माझ्या लाडक्या शौर्यताईचं नाव घेते, माझ्या लाडक्या शौर्यताईचं नाव घेते. त्याची मी खास मावशी या नात्याने आता तुम्हाला बरं सोडणार नाही. घेते बरं. श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस.
आ बाई.
ऐकताय ना?
हा
काय नाव बरं? हा बैला असतायत कशी?
बाय जरा दामान.
रुपेशराव, श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस. आणि माझ्या लाडक्या रुपेशरावांचं ही मावशी नाव घेते, माझ्या लाडक्या रुपेशरावांचं नाव घेते. ही मावशी त्यांना देईल स्पेशल गिफ्ट.
आता कुठं नवीन नवीन झालाय, त्यांच्या मध्ये जाऊन का वाचायला लावतेस?
बाई आता
टाका खुल्ला फोडून तुझा.
ए, तुला काय झालं रे मेल्या?
तुला समजतो काय?
त्या पातोला
हा एवढी लोक आले कशाला समजत नाही?
आता वाटतं ह्यांना घरात घेणार नाही.
हो तुम्ही तेल लावून बसा. धन्यवाद.
अगं पोरीनो, जाऊया बाजारात.
ए
हा काय म्हणतोय?
आता मी काय म्हणतोय, तिकडे जाती. ए तू चल तिकडे जा.
हा तिकडे जाऊ
ए तू इकडे ये.
आता बोल काय म्हणतोय?
तुझ्यान काय जमला नाही?
अहं.
आता माझ्यान बघतो.
तू बघतोय बघ मग काय बाजूला.
हा ए माते तिकडे.
आता काय झालं रे?
मी काय म्हणतोय, मी आता मगापासून बघितला तू ह्या दोघांना घेतला.
काय काय हे काय मिल्या असं होय?
अगं नाव
अरे पेंद्या,
हा
हा
रसिकांची पसंती आलेली आहे. वेदश्री महादेव पाचकुडे यांच्याकडून या सं छोट्या कलाकारासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवम संजय घाणेकर व संस्कृती संजय घाणेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे पाच रुपयाचं पारितोषिक तरी आम्ही त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ कलामंच सामूहिक ग्रुप चिपळूण आपले सदस्य आहोत. धन्यवाद.
तुला काय झालं?
मी काय म्हणतोय, तू ह्या दोघा तिघांचा घेतला सगळ्यांचा
काय घेते बरं, तुझी ख्वाहिशी मावशी पुरं करते.
मला ए
घे घे, चांगला घ्या.
पार्थराव हिरव्या बागेमध्ये होते की नाही हिरवे हिरवे गवत?
हा मी मेली.
कुसलं तुझं टोल. अगं हिरव्या बागेत हिरवाच गवत असणार आहे.
तुला काय करायचंय रे?
ए पाय, तू काय पिवला लावलायस काय रे? तुझ्या बागेत गवत पिवला लावलायस, मग तिला सांग हिरव्या बागेत हिरवाच गवत असतो.
घे घे घे,
मला घे घे.
हिरव्या बागेमध्ये होते की नाही हिरवं हिरवं गवत?
कसा पण असू दे आपल्याला काय. हा
माझ्या लाडक्या पार्थरावांचं नाव घेते.
बाई,
मी होणार आहे त्यांच्या बायकोची दुसरी सवत.
अगं बाय, त्यांची इथं आली असेल ना ती पण त्यांना सोडून जाय.
जाऊ दे आता, पहिले तुझं घेऊ की तुझं घेऊ?
माझा घेते, तुला कोणी सांगितला?
ए मी काय म्हणतोय,
काय रे
अरे ही म्हणते बघ काय, मला विचारते डायरेक्ट, तुझा घेव की त्याचा घेव?
ए काय
मेल्या नाव?
आले आलं नाव म्हणते.
नाव काय
हा तो घे कोणाचा तो.
ए छोटू घेते बरं. सायाच्या पानाखाली ससा दिला होता झाकून, सायाच्या पानाखाली ससा दिला होता झाकून.
बाई?
ही बाई पण सरबरी पायाचं पान केवढा, ससा केवढा.
नाही तर काय,
घेऊ की नको?
घे.
सायाच्या पानाखाली ससा दिला होता झाकून.
मला काय करायचंय बाई?
माझ्या बारक्या छोटूचं नाव घेते. ए पुरानो मेलेला ससा बघते बांधाखाली वाकून.
बाई ससा एकशे वीसच्या स्पीडनी गेला बघ.
आता तुझं घेते आणि मी मोकळी होते. तुला काही झालं रे मेल्या?
बाई जरा हलवू नाही तर
मी तुला हजार वेळा सांगितलंय जरा हलू हलू मालत जा.
त्या फटक्यात त्याचा दात पाडशील.
अत्तरची बाटली.
एक दिवस मला जाता जाता दात पाडल्याशिवाय जाणार नाही. तुला सांगून देव सारखी फटाक फटाक मारते. मी काय
तुला काही झालं रे? अत्तरची बाटली नदीवर फुटली.
तुला नदीवर न्याय कोणी सांगितलं नव्हती फुटायला? तिथं न्यायचीच नाही.
अत्तरची बाटली नदीवर फुटली.
अरे वाकल्या मावशीची गटली नदीवर टाकली.
आ तेव्हाच सारखं मार खातोस तू. मी खातोय?
पुढं पुढं आगावपणा करत राहील.
अत्तरची बाटली नदीवर फुटली.
आ बाई
ह्या मावशीला बघतात या पकड्याचं नाव घेते. मेल्याची लंगोटीच फाटली.
हावऱ्यासारखा लगेच इज्जत काढाय आला बघ.
अरे आलं तुमच्या दोघांची साप फालून टाकलं.
नाही तर
ए बा बेटाची काही इज्जतच ठेवला नाही.
अरे इज्जत काय खावला नाही तर नाही आहे.
अरे छी, अरे बोलू नको तू.
अरे बोलूच नको तू.
आपली काय ठेवला नाही आहे, आपली काय ठेवला नाही आहे. मग मी घेऊ का तू घेशील?
अगं हे
मी येतो.
मग शाप वाटोलाच घे बाबा, घे मग,
मावशी,
ए कोपरा मारू नको, टाकेन फोनला फोडून.
घे घे, चांगला घे.
काय रे?
हा
आता आमच्या दोघांचं नाव घेतलास,
हो
हा,
आता मी तुझं नाव घेऊ.
अय्या, अगं हे पोरीनो, माझ्या शोनून नाव घेतय.
त्याला जास्त लाडात घेऊ नको मावशी.
ए पोरा तुझे
मी काय सांगता येईल ऐक, त्याला जास्त सोनूला आणि टोनूला करत बसू नको.
घे बर.
मला यंगवर घे.
ऐ ऐ, कडव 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 कडव
काय रे?
अगं यंग म्हणजे कलव कलव घे कलव.
घे बर,
मेलीस बाईच्या जन्माच्या नाद.
घे बर नाव.
हंड्यावर हंडे सात,
हांड्यावर हांडे सात
हंड्यावर हंडे सात, मधल्या हंड्याला पडला भोक.
सात. आ? मधल्या हांड्याला पडला भोक.
हंड्यावर हंडे सात,
सात
हा
मधल्या हंड्याला पडला भोक.
पडला भोक.
म्हातारी बसली पाटावर, तिने केलं ठोक.
आ
आला हा पॉल तुझ्याकडे ठेव, याला आमच्याकडे पाठवू नको. आला फुकट काय इकत पण नको मला. आता आताच घेऊन जातो नको, हा आता सध्या घेऊन जातो मी.
अरे
आला हा पॉल एवढा आवडा नसेल मला माहित नव्हता, नाही तर याला आणलाच नसता. आला हा पॉल नशीब हा एका साच्यावर भागवला.
अरे एक साचा म्हणजे आता बघितलंस ना सगळ्या पाकल्या त्याच्या कशा पाडला. तरी तिला मी सांगताय जास्त त्याला लाडात घेऊ नको.
अरे काय
तर ती कशी म्हणते, माझं सोनूल माझं पपूल, पपूल्या सगळा पाटच फोडून टाकला. मेली नाही ती, लाडात घेणार नाही ती.
टाकला तू सगळा इस्कलून. अरे पाट आता फाटलाय पाट ना, तो घरात घेऊन तुझे लाव.
हा
आणि तो हांड्याला भोग पडलाय त्याला पाचशे रुमाल आणि पाणी भर त्याच्यात.
नाही तर काय. अरे आता हा गेला कुठं बाई?
आता हा आता ह्याला बोलतो.
अगं काय ऐकू? अगं हा काय, हा इथंच आहे मिला.
अगं मावशी इकडे बघ.
बाई तुला आता काय झालं रे माझ्या पोरी बरोबर? हात पकडायला तुला काय वाटलं काय रे?
माझ्या आईचं नाव
हे भवानी, अशी पुढे ये बघू.
ऐकतो माय.
अगं तू बाजारात जायला आलीस की याच्यावर फिरायला आलीस? काय रे, काय तुझं म्हणणं तरी आहे?
I love you,
ए
काय म्हणालास रे?
I love you.
I love you म्हणते.
अगं ए अगं त्याच्या वांद करशील सकाळचं.
अरे तू गवळणी अडवाय आलायस की पटवायला आलायस?
So beautiful, so elegant, just looking the wow.
आता एकदा नेऊन तिला चाव, मग तुझा समाधान होईल. मला नाही तर
बाबा माझ्यावर लाईन मारते,
कसला लाईन मारते मला इथं फटका काय आणलीस की काय?
माझ्यावर लाईन मारते.
कसा गुणगुणा फोडून नाही माहित.
बाबा माझं लगीन.
झालं बाबा त्याचं लगीन.
कसला ढिंच्याक त्यांचा आता झाला लगीन.
आता हा पण नाचतोय.
अ बाबा आता एवढ्या लवकर नको,
ए
तुझं म्हणणं तरी काय रे?
मला तिचा नंबर पाहिजे.
नंबर पाहिजे, घे बरं नंबर देते.
तुझ्या का पेन आहे?
मी याला मारतोय,
तिच्या पेन मागतोय. काय कॉल आहे का?
बाबा तुझ्या काय
माझा झापायचा नाही तुला, त्याच्यापेक्षा आपला तुझाच घे.
बारका पेन?
ए हा माझा चालेल का? फाटलाय पण. हा फाटलेला चालणार नाही.
काय त्याच्या शाई कशी राहील?
बघा तुझा वापर त्याचा एवढूच आहे.
घे बरं. नाही नाही,
नाही नाही.
नाही नाही
तू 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 पाय तू पाय
तू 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 पाय तू पाय
तू
नाही तू.
नाही तू.
मेली सीता तूप संपला पण.
ए बघा रे लागतोय काय?
हा बघ हा पण खुल्या, तो पाल पण खुल्या.
ओय
आलं ए
अरे बाबे ए इकडं सांगते, तिनं नंबर काय सांगितलं ना माहितीये काय?
इकडे इकडे झाला नुसतं वाल्यासारखा असा.
नाही नाही तू तू दोन किलो तूप हाय तूप हाय नाही तूप
तू तू दोन किलो तूप हाय, तूप हाय नाही तूप. अरे खुल्या तूप पण संपला. आणि तू त्याला काय विचारतो लागतंय काय बघ.
लागतोय काय?
तो पण खुल्यान टाईट केला नसेल. नाही नाही फक्त.
ए, विचार केल्याशिवाय कामगिरी झेपायची नाही.
अरे ए आता माझ्यान काय जमायचं नाही, तुझ्यान जमत असला तर बघ.
माझ्यान का अगदी झापायची पण नाही.
ठीक आहे, मीच बघतो तर.
हा.
मावशे, अगं हे मावशे,
आता काही झालं बरं?
अगं मावशे, तुम्ही आलात कुठे आणि जाणार कुठे ग?
आम्ही आलो गोकुळातून आणि जाणार मथुरेला बरं.
तुम्हाला पुढे जाता येणार नाही बघ.
मग तुमच्याकडं काही कायदा आहे का
आहे ना हुकुम देवांचा आणि कायदा पेंद्या सुद्धा.
सांगा तर.
ऐक तर मग.
हा.